नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी. माध्यम वृत्तमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रीय शल्य चिकित्सक दिनानिमित्त लातूर सर्जिकल सोसायटी व इंडियन मेडिकल असोसिएशन आणि गुगळे मेमोरियल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रक्तदान शिबिरास चांगला प्रतिसाद मिळाला. आज सकाळी 10 वाजता गुगळे मेमोरियल हॉस्पिटल येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये जवळपास 90 रक्तदात्यांनी रक्तदान केले. इंडियन मेडिकल असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभय कदम व दिनकर काळे यांच्या हस्ते धन्वंतरी पूजन करून या रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी सर्जिकल सोसायटी ऑफ लातूरचे अध्यक्ष योगानंद दडगे, सचिव डॉक्टर निखिल काळे, उपाध्यक्ष Abhijit Rayate, Dr Deepak gugle, doctor Abhay Kadam, woman विंग्सच्या अध्यक्षा डॉक्टर ज्योती सूळ, रवी हिरपतगिरे, डॉक्टर अजय कोनपाळे, ज्ञानेश्वर चिंते, प्रभाकर कुलकर्णी, डॉक्टर विद्यासागर बाहेती आदींची उपस्थिती होती.
स्वागतम स्वागतम. राष्ट्रीय सर्जन्स दिनानिमित्त लातूर सर्जिकल सोसायटी व गुगळे हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या रक्तदान शिबिरामध्ये सर्व सर्जन्स व मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे सर्व बॉडी मेंबर व MSMRAचे सन्माननीय सदस्यांचे आम्ही शब्दसुमनाने स्वागत करतो. सध्या लातूरमध्ये रक्तपेढीमध्ये रक्ताचा तुटवडा आहे. अशा परिस्थितीमध्ये एक सामाजिक बांधिलकी म्हणून लातूर सर्जिकल सोसायटी व डॉक्टर गुगळे हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान करण्याचे आवाहन करण्यात आले होते आणि या आव्हानास भव्य व भरघोस असा प्रतिसाद दिला व आपली सामाजिक बांधिलकी आपण सर्व MSMRAच्या सदस्यांनी प्रवर्षाने नमूद केले. याबद्दल आम्ही आपले शतशः आभारी आहोत.
राष्ट्रीय सर्जन्स दिवसानिमित्त लातूर सर्जिकल सोसायटी व गुगळे हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या रक्तदान शिबिरामध्ये सर्व सर्जन्स, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हचे अध्यक्ष, IMAचे अध्यक्ष तसेच MSMRAचे बॉडी मेंबर सन्माननीय सदस्यांचे आम्ही शब्द सुमनांनी स्वागत करतो. स्वागतम, स्वागतम, स्वागतम. डॉक्टर अभय कदम यांचे पुष्पगुच्छ देऊन डॉक्टर निखिल काळे सर त्यांचे स्वागत करतील. डॉक्टर मेघना गुगळे यांना विनंती करतो, WDWचे अध्यक्ष डॉक्टर ज्योती सूळ यांचे ते स्वागत करतील. Dr Deepak gugle सरांना विनंती करतो, श्री रामेश्वर देवने अध्यक्ष MSMR यांचे ते स्वागत करतील. Siddharam Patharkar body member MSMRA यांचे स्वागत डॉक्टर बाहेती सर करतील. डॉक्टर चिंते सरांना विनंती करतो, Shri Maruti Anchewar body member MSMRAचे स्वागत करतील. श्री उपेंद्र मोहोळकर यांचे डॉक्टर काळे सर स्वागत करतील. मित्रांनो, ज्यांनी शंभराच्या वरती ज्यांनी डोनेट केले असे श्री पारख शेख यांचे डॉक्टर रायते सर स्वागत करतील. खूप अभिमानाची गोष्ट आहे.
146.
सर्वांना विनंती करतो की आपण या कॅम्पचे उद्घाटन झाले असे घोषित करूया.
सर्जिकल सोसायटी लातूर हे सर्जिकल वीक विविध उपक्रमातून साजरा करत आहे. त्यातलाच एक उपक्रम म्हणजे ब्लड डोनेशन कॅम्प्स आणि विविध क्षेत्रातील लोक यामध्ये ब्लड डोनेट करत आहेत. ते MR असतील किंवा नर्सेस असतील आणि डॉक्टरही असतील. तर ह्या ब्लड डोनेशन कॅम्पसाठी सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद द्यावा, सगळ्यांनी ब्लड डोनेट करावं आणि हे सर्वांसाठीच उपयोगी राहणार आहे. डॉक्टरांसाठी, आपल्या नातेवाईकांसाठी आणि आपल्या पेशंटसाठी सगळ्यांनाच हे उपयोगी पडणार आहे. आणि सर्जिकल सोसायटीचा मनापासून असा आभार मानते की इतका चांगला उपक्रम ते घेत आहेत आणि मीही यामध्ये ब्लड डोनेट करणार आहे. आणि माझ्या महिला डॉक्टर्स विंगला मी आवाहन करते, विनंती करते की त्यांनी पण पुढे यावे आणि ब्लड डोनेट करावे. Thank you.
सर्वांना नमस्कार. भारतीय शल्य चिकित्सक संघटना यांच्यातर्फे हा आठवडा रक्तदानाचा आठवडा म्हणून साजरा करण्यासाठीचा एक सामाजिक असा उपक्रम असं आवाहन करण्यात आलेलं आहे. त्याचा प्रतिसाद म्हणून महाराष्ट्र शल्य चिकित्सक संघटना या संघटनेचे कार्यकारिणी सदस्य Dr Deepak gugle आणि Latur surgical society, Indian medical association आणि इतर विविध संघटना यांच्या पुढाकारातून हा आठवडा रक्तदान आठवडा म्हणून साजरा करण्यात येत आहे. सामाजिक उपक्रमाचा भाग आणि डॉक्टरांचं सामाजिक भान आणि डॉक्टरांची समाजाभिमुख असण्याची वृत्ती याचा भाग म्हणून हे रक्तदान शिबीर आयोजित करण्यात आलेलं आहे. मागच्या आठवड्यामध्ये 3-4 दिवसापासून विविध ठिकाणी यामध्ये गुगळे हॉस्पिटलच्या पुढाकाराने या ठिकाणी सुद्धा 3 ते 4 रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेली होती. त्याला उत्तम असा प्रतिसाद मिळालेला आहे. मी याद्वारे असं आवाहन करू इच्छितो की उद्या या आठवड्याची रक्तदान शिबिराची सांगता भालचंद्र ब्लड बँक लातूर या ठिकाणी होणार आहे. सर्वसामान्यांना याद्वारे मी आवाहन करू इच्छितो की सर्वांनी उत्स्फूर्तपणे आपण यामध्ये सहभागी व्हावं. रक्तदान हे उत्तम दान.
येस, ज्या ज्या मंडळींनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे त्या सर्वांचे मी लातूर शल्यचिकित्सक संघटना यातर्फे आभार मानतो. नमस्कार.
सर्वांना नमस्कार. नॅशनल सर्जन्स डे च्या निमित्तानं यावर्षी पूर्ण एक आठवडा विविध सामाजिक उपक्रमाने डॉक्टर गुगळे हॉस्पिटल versus सर्जिकल सोसायटी ऑफ लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने राबवला जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून कालच त्यांनी रॅली काढली होती, विविध समाज प्रबोधनाचं काम केलं होतं. त्यामध्ये अवयवदान, रक्तदान, नेत्रदान याबद्दल जनजागृती करण्याचा प्रयत्न केला होता. या सप्ताहाचा एक भाग म्हणून आज ब्लड डोनेशन कॅम्प इथं होत आहे. तर माझे या कॅम्प निमित्त या सर्जन सोसायटी ऑफ लातूर आणि गुगळे हॉस्पिटल यांच्या विविध उपक्रमांना मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, कारण रक्त हे कुठेही प्रोड्यूस होऊ शकत नाही, कुठे इंडस्ट्रीमध्ये तयार करू शकत नाही, मॅन्युफॅक्चर करू शकत नाही. हे मानवानेच मानवाला दिले पाहिजे. त्यामुळे हे सर्वश्रेष्ठ दान आहे. याची सर्व जास्तीत जास्त जनजागृती व्हावी व आपणही इतर जणांना, जे आजचे रक्तदाते आहेत ते तर आहेतच, पण इतरांनाही आपण प्रवृत्त करावे, कारण आपण लातूर जिल्हा सध्या रक्ताचा तुटवडा आपण फेस करत आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करण्यासाठी पुढे यावे एवढे आवाहन करून मी या विविध उपक्रमांना जे राबवत आहे सर्जिकल सोसायटी ऑफ लातूर त्यांना मी शुभेच्छा देतो. दोन शब्द.
आज यहाँ पर एसोसिएशन ऑफ सर्जिकल इनकी ओर से, ऑल इंडिया सर्जिकल एसोसिएशन इनकी ओर से जागतिक रक्तदाता निमित्त यह एक उपक्रम यहाँ से आप सभी आयोजित किया है. सभी यहाँ पर रक्तदाताओं ने रक्तदान किया है. इस जागतिक रक्तदाता निमित्त मैं Paras Seth Chapsi, India Book of Records holder in blood most number of times in blood donation, the voluntary blood donation 136 times. मैं आपके इस उपक्रम को शुभेच्छा देता हूं और सभी रक्तदाताओं ने जो रक्तदान किया है वो सभी को मैं अभिनंदन करता हूं. और यही उपक्रम अभी कल 14 तारीख को इन्हीं सर्जिकल एसोसिएशन ऑफ सर्जिकल ये सभी ने, इस संगठना ने और 5-6 जगह कल यह रक्तदान शिविर संपन्न होगा. जो भी रक्तदाता रक्तदान करने के लिए आप सभी यहाँ पर उपस्थित रहे. डॉक्टर गुगळे, डॉक्टर हंसराज बाहेती, डॉक्टर चिंते, सभी यहाँ के सभी जो इस डॉक्टर्स लोगों ने यहाँ पर मुझे आने का एक सम्मान दिया, मैं उसके लिए आभारी हूँ. और आप सभी को इस रक्तदान शिविर के लिए रक्तदाताओं को रक्तदान करने का आह्वान करता हूँ।
नमस्कार, मी doctor Nikhil Dinkar Kale, surgical society of लातूरचा secretary या नात्याने सर्वप्रथम सर्जिकल सोसायटीला धन्यवाद करू इच्छितो की त्यांनी एवढा मोठा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. त्या निमित्ताने सर्जन्स वीक या निमित्ताने आम्ही काल रॅली काढलेली आहे, ज्यात आम्ही ट्रॅफिक अवेअरनेस बद्दल सर्वांना सांगितले. त्यात भरपूर मोठा आम्हाला सहभाग भेटला. त्यानंतर आम्ही CPR training व आज ब्लड डोनेशन हे कॅम्प घेत आहोत. उद्या आम्ही मेगा ब्लड डोनेशन कॅम्प यासाठी सर्वांना आव्हान देऊ इच्छितो की सर्वांनी भालचंद्र ब्लड बँक तसेच भरपूर 7-8 ठिकाणी आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प ऑर्गनाईज केलेले आहेत. त्या ठिकाणी येऊन आपण मोठ्या संख्येने रक्तदान करावे. धन्यवाद.
राष्ट्रीय सर्जन्स दिवस व रक्तदाता दिवस यानिमित्त आयोजित लातूर surgical society, IMA Latur, Gugale hospital यांच्या संयुक्त विद्यमाने आज येथे ब्लड रक्तदानाचं शिबिरचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या सप्ताहामध्ये, सर्जन्स डेच्या सप्ताहामध्ये आम्ही विविध उपक्रम राबवलेले आहेत, जसे की ट्रॅफिक अवेअरनेस प्रोग्राम, त्यानंतर CPR training, त्यानंतर वॉकेथॉन आणि विविध ठिकाणी BSF, police training centre, Coxit college, Sahyadri hospital, Toyota showroom येथे विविध ठिकाणी रक्तदानाचं रक्तसंकलन करण्याचं केलेलं आहे. रक्तदान सध्या लातूर जिल्हा, लातूर रक्तपेढीमध्ये रक्ताचा तुटवडा आहे, त्यानिमित्त हे या सर्व गोष्टीचं आयोजन केलेलं आहे. विशेष करून MSMRA म्हणजे MR लोकांची संघटना आहे, त्यांनी या रक्तदानासाठी पुढाकार घेऊन हा रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. तुम्हाला खरं सर्वांना खरं आभार मानायला पाहिजे. आज ही वेळ आली नसती जर तुम्ही रक्त जर तयार केलं असतं, जसं गोळ्या तयार करता, इंजेक्शन तयार करता, तुम्ही जर रक्त तयार केलं असतं तर ही वेळ आज आपल्याला आली नसती. पण रक्त तयार होऊ शकत नाही, त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा प्रपंच आपल्याला करावा लागलेला आहे. त्यामुळं सर्व सदस्यांचा मी आभार व्यक्त करतो. तसेच उद्या भालचंद्र ब्लड बँक येथे मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे, त्यामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा ही सर्वांना विनंती करतो व माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
डॉक्टर अजय पुनपळे यांनी देखील.